मित्रांनो, मोबाईल हे जीवन अशी आता सध्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. मोबाईलचं वेड कोणत्या स्तराला आपल्याला नेऊ शकतं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या नदीतून होडीमार्फत काही लोक इकडून तिकडे जाण्याचा प्रयत्न करत असताना अचानक मात्र ही होडी पलटते आणि सर्व लोक त्या पाण्यामध्ये म्हणजेच त्या नदीमध्ये बुडत असतात. मात्र हे स्वतःचा बचाव करण्यापेक्षा मोबाईलला जास्त महत्त्व देतात आणि एकाच वेळी हे सर्व लोक आपल्या जीवाची पर्वा न करता मोबाईल सुरक्षित ठेवण्यासाठी पाण्याबाहेर हे हात बाहेर काढलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. मित्रांनो, हे स्वतः बुडत आहेत पण मोबाईलची ती किती काळजी घेत आहेत यावरून दिसत आहे. थोडक्यात काय, प्राण जाय पर मोबाईल न जाय असंच म्हणता येईल. इतकी मोबाईल वेडी लोकं आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. स्वतःचा जीव धोक्यात घालून मोबाईलला महत्त्व देणाऱ्या या लोकांसाठी एक झणझणीत कमेंट्स नक्कीच करा आणि या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. नशिबाने ते सर्व प्रवासी सुखरूपरित्या बचावले खरे, मात्र मोबाईलसाठी त्याने केलेलं जे अजब कृत्य होतं ते पाहून नक्कीच धक्का बसल्याशिवाय राहत नाही.